नांदवळ ग्रामपंचायत कार्यालय नवीन इमारतीचे खासदार सुरेश म्हात्रे बाळ्यामामा यांच्या हस्ते लोकार्पण. शहापूर तालुक्यातील नांदवळ येथील नवीन ग्रामपंचायत इमारतीचे लोकार्पण भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे, आमदार दौलत दरोडा, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. राष्ट्रीय ग्रामस्वराज्य अभियानांतर्गत सदर इमारत मंजूर झाली असून त्यास वीस लक्ष निधी सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षी काम मंजूर होत जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे यांच्या विशेष प्रयत्नाने राष्ट्रीय ग्रामस्वराज्य अभियान या योजनेमधून बेडीसगाव, अल्याणी, शेणवा व नांदवळ या ग्रामपंचायतींच्या नवीन इमारत मंजूर करण्यात आल्या असून यामधील बेडीसगाव, अल्याणी या इमारती तयार होऊन त्यांचे लोकार्पण करण्यात आले. नांदवळ ग्रामपंचायत इमारतीचे लोकार्पण कार्यक्रमाचे आयोजन काय ग्रामपंचायत कमिटी व माजी पंचायत समिती सदस्य शांताराम सासे यांच्या वतीने करण्यात आले होते. माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्रजी विशे यांनी नांदवळ गावातील समस्यांवर विशेष लक्ष देण्याची विनंती खासदार व आमदार यांना केली. यावेळी सरपंच भारती खारीक व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
आज नांदगाव अ, नांदवळ ग्रामपंचायत कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे, काय सांगाल?
आज ह्या ठिकाणी ग्रामपंचायत नांदवळ यांचं कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटन प्रसंगी मी सर्व ग्रामस्थांना, सरपंच, उपसरपंच, त्यांचे सगळे सहकारी सदस्य यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या ग्रामपंचायत कार्यालयातून गावाला अपेक्षित असे विकास कामं ही हो अशा प्रकारची सदिच्छा देखील व्यक्त करतोय. धन्यवाद.